ए, डोक्याला लागेल.
तुझा चेहरा दिसत नाही मोहना, तुझा दिसत नाही चेहरा.
मार ना, जेवढं मारायचं तेवढं मार.
पण चेहरा दिसत नाही तिचा, कोण मारते ते कळत नाही ना.
अर्धी म्हणून दाखवायची असते तर माझ्या बाजूला.
हा, आता दिसला चेहरा. हा
मार ना,
हा
चांगलं वाटतं तू मारला तर.
मी मध्ये पडलं तर मलाच लागते त्यांचे फटके.
हम्म हा.
बस चल.
वाव, छान मसाज होतीये.
दोघी मोहना, दोघींना छान न्हायला घातलंय, गरम गरम पोळ्या खायला घातल्या.
ये.
नाही सांग हिला.
मग तू बाजू हो. रचना, तू माझ्याकडे ये.
उतर माझ्या बेडवर ना.
नाव लिहिलंय तुझं?
हो उतर.
दाखव कुठे, दाखव कुठे पहिले.
नसेल पण लिहिलंय.
नाही, प्रूफ काय तुझ्याकडे की हा तुझा बेड आहे?
माझं ना इनविजिबल आहे. हा माझा बेड आहे. हे बाबाचा कम्प्युटर आहे.
हा, ते बाबाचं कॉम्प्युटर आहे, त्याला त्याचे पासवर्ड माहिती आहे. पण तुला तुला प्रूफ काय तुझं?
ही माझी बेडशीट आहे. हा माझा बेड आहे.
प्रूफ काय की ही तुझी बेडशीट आहे? प्रूफ दाखव मला.
मी याला पे केलंय आणायला.
नाही, प्रूफ काय? तू खोटं पण बोलू शकते.
मी पे मी पे केलंय.
प्रूफ काय आहे?
मोहना, तिच्या मा- एक मिनिट, ए,
मी पे केलंय.
ना, I don't trust you.
तिच्या मावशीचं घर आहे.
माझ्या बेडवर घातलीये, पण माझ्या आईचं घर आहे.
तू पे पण तिची मावशी आहे ना, तिची मावशी आहे ना ती.
मध्ये नको पडूस.
मध्ये कशी नको पडू, तेवढं करता मी थांबली इथे.
उतर ह्याच्यावर ना.
पहिले मला प्रूफ हवाय की हा तुझा बेड आहे का. पहिले मला प्रूफ दाखव.
हा माझा बेड आहे, कारण का हा माझ्या घरी आहे.
तुझं घर म्हणजे कोणाचं? तिच्या मावशीचं पण घर आहे.
नाही, हे माझ्या आईचं घर आहे आणि हे माझं घर आहे.
आता हा माझ्याकडे का आलाय? मी मावशी म्हणून आलाय ना? तो माझ्याकडे का आलाय?
मी पण जाऊ का मग?
पण तो असं म्हणतोय का हे माझं घर आहे? नाही म्हणते ना, ही म्हणतीये.
पण मावशीकडे ती कुठं म्हटली माझं घर म्हणून?
मी केव्हा म्हणली?
तो म्हणत नाही, तो चांगला आहे, ही वेडी आहे.
Thank you.
तो मावशीकडे आलाय की नाही आता? मला म्हणलं की नाही मावशी मी येतो म्हणून?
कोण मी वेडा आहे म्हणून thank you का तू शाणे म्हणून thank you?
तू शहाणा आहेस.
स्वतःला कधी बघितलंय का?
पुरे ना आता, आता पुरे, आता पुरे. रचना, रग झिरली नाही का अजून दोघींची?
जा, मला नको येऊस.
मध्ये येण्याकरता तर मी इथे सुट्टीला आलेले असते. तुला म्हणलं होतं मी आल्याशिवाय रचनाला बोलू नको राहायला. मला माहिती आहे तुमचं नेहमी असं असतं. काहीतरी लागेल करेल. त्या मानसीला रस्त्यात झाला ऍक्सिडेंट. तुम्ही दोघी एकमेकाशी भांडून ऍक्सिडेंट कराल. मानसीला रस्त्यात झालं, तुम्हाला घरात होईल.
उतर माझ्या बेडवर ना.
शाळे एक
मला प्रूफ हवाय पहिले. प्रूफ पाहिजे.
हे नाही कम.
हा माझ्या घरी आहे म्हणून हा माझा बेड आहे.
तू तू कमरेवर हात ठेवून भांड.
नाही, प्रूफ काय आहे पण? आणि प्रूफ काय तुला की हा तुझा तुझं घर आहे?
माझी बेडशीट.
तिकडे मीनल बर्वे लिहिलंय, mohana barve नाही लिहिलंय.
मग तुझ्या पण घरी तुझं घर थोडी झालं, तिथे मंजू गाड मंजू प्रफुल गाडे लिहिलंय, रचना गाडे नाही लिहिलेला.
पण माझ्या आईचं घर आहे. तुझं घर आहे का?
हो, माझ्या आईचं घर आहे, पण माझं घर आहे म्हणजे ते माझं घर आहे.
आईचं आईचं घर आहे ना? नाव लिहिलंय तुझं?
हो, माझ्या रूम वर माझं नाव लिहिलंय.
एक मिनिट,
हो, फक्त रूमवर ना?
नाही, हे अख्खं माझं घर
मी तुझ्या रूम मध्ये आली का? रूम
एक
आहे.
मध्ये बसली का?
हे माझं घर आहे.
मिनिट अगं, एक मिनिट. तुझी आई तिची मावशी नाही का? मावशी हक्काची प्रेमाची असते. मावशीचं घर आपलंच असतं.
आई जास्त असते, तू जा.
हा प्रशांत काय आलाय माझ्याकडे? मावशी म्हणूनच आलाय ना.
पण तो म्हणत नाहीये असं, तो भांडत नाहीये, तो चांगला आहे, ही वेडी आहे.
तू कमरेवर हात ठेवून भांड.
भांडायला कोणी नाहीच आहे म्हणून नाही भांडत आहे.
तो करत नाही शहाणपणा, मी करते म्हणून.
भांडायला कोणी नाहीच आहे. <laughs> मग कुणाची भांडणार? आणि तो मोठा पण झालाय.
मग तू छोटी आहेस आणि तू वेडी आहेस.
हात बीत तुटेल.
तू माझ्यापेक्षा छोटी आहे.
एक मिनिट रचना, तू उठ ना पटकन तिथनं.
मी तुझ्यापेक्षा छोटी नाही. उंच कोण आहे?
कमरेवर कमरेवर हात ठेवून भांड की.
हा, उंच उंच उंचाने फरक उंचीने फरक नाही पडत. छोटा असलं की मग पटकन उठून कुठूनही जाता येतं.
त्यात काही होत नाही.
उंच नाही, उंचीने फायदा काय?
हा, असं कमरेवर, असं कमरेवर हात ठेवून.
स्ट्रॉंग कोण आहे? लेजी पेजी कोण आहे?
तू <laughs> तू आहे
नाही. तुमच्या स्कूलला कोण गेलं? कोण नाही गेलं? कोण नाही गेलं सांग मला जरा.
म्हणून कोणतरी दिवसभर घरात लागतं प्रशांत.
तू
ह्यांना चार वेळा खायला द्यायला लागतं आणि दिवसभर हे करायला लागतं.
तर
तर मी स्ट्रॉंग आहे. लेची पेची कोण आहे? तू.
बर.
आणि मोहना अगोदर
उतर.
कॅबेजची भाजी कुणाला आवडते? मला. तुला आवडते का? नाही.
आवडते.
बर,
मोहना आणि अगोदर ए मोहना अगोदर रचना येणार आहे, आम्ही एकत्र राहणार आहे, कुणी बदल करू शकत नाही, आम्हाला रागवू नका, आम्ही दोघे एकमेकीला. तेव्हा मी सिक्स डेज राहणार आहे, ती पण राहणार आहे.
हा माझ्या बाबाचा कमरा आहे, हा माझा बेड आहे.
नाव लिहिलंय का तुझं?
तुझा तो घाणेरडा रुमाल जाऊ देत खालती.
पुढच्या सुट्टीला ती येणार नाही अशाने. मग
माझं नाव लिहिलंय रुमालावर. सो मी
हे माझ्या आजी आजोबांचे कपडे आहेत.
प्रूफ काय? I want only proof.
आजी साडी घालते, ती नाही घालत.
हा, तुझी आई पण साडी घालू शकते, असं काही नाही.
ती नाही घालत.
घालू शकते. तिचा मूड केव्हाही बदलू शकतो. आज मला साडी घालायची, मूड कोणाचाही केव्हाही बदलू शकतो.
ह्याचं प्रूफ हे आहे.
हा ठीक आहे, पण ह्याचं काय प्रूफ आहे?
ह्याचं काय प्रूफ आहे? मी ह्याला पैसे दिले.
हो, पण प्रूफ काय की तू पैसे दिले?
ए तू काय पैसे मिळवायला गेलीस का अजून?
माझ्याकडे पैसे आहेत, हेच प्रूफ आहे.
कुठून कुठून आले पैसे तुझ्याकडे?
हो, पण I don't trust you.
ए, माझ्याकडे अकाउंट आहे.
मला नाही माहित.
तू पैसे <laughs> तू काय पैसे मिळवते का मोहना अजून?
तो अकाउंट तुझ्या बाबांनी काढलाय, तू नाही.
मी काढले आणि त्यात माझे पैसे आहेत.
पण हा बेड हा बेड तुझा कसा झाला? प्रूफ हवाय मला.
हा बेड माझा आहे.
प्रूफ हवाय मला.
हा माझ्या घरी आहे, हा मी आणलाय.
मला प्रूफ हवाय. ह्याच्यावरती लिहिलेलं की हा मोहना बर्वेचा बेड आहे.
तुझ्या बेडवर तरी लिहिलंय का?
नाही लिहिलंय म्हणून मी तुला झोपू देते. माझी माझ्या दीदीचा आहे, माझ्या आईचा आहे, सगळ्यांचा आहे.
हा माझा आहे आणि माझ्या फॅमिलीचा आहे. हा गाड्यांचा नाही, हा बर्व्यांचा आहे.
ओके, आहेत बर्वे.
मग बरवे तुझी मावशी नाही का?
I hate the वेडी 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 गाडी.
आणि मावसा नाही का?
आणि मग मला लागलं इकडे बागी.
तुला मी काय